नमस्कार. अर्जुन आणि सायली हे तुळजापुरात रुद्रा आणि गिरिजाच्या लग्नाला आलेले असतात आणि आता तिथे महिपतसुद्धा लपलेला असतो. महिपत हा नागेश्वरचा मित्र असतो. नागेश्वरने त्याला लपायला घरातच मदत केलेली असते. प्रियासुद्धा तिथे गेलेली असते. आता लग्नात प्रिया ही घोळ घालणार असते आणि सायली आणि अर्जुन तिचे सगळे डाव हाणून पाडतात. अर्जुन आणि सायली आता रुद्र आणि गिरिजाचं लग्न लावतात आणि तुळजापुरातून जायला निघालेले असतात. आता ते घराच्या बाहेर पडतात आणि त्या घराच्या खिडकीतून बोलण्याचा आवाज येतो, म्हणून दोघंही मागे वळून बघतात तर काय, खिडकीत महिपत बोलत असतो. दोघंही महिपतकडे बघतात आणि दोघांनाही धक्का बसतो. अर्जुन तसाच धावत येतो आणि नागेश्वरच्या घरात शिरतो आणि महिपतची चांगलीच गचंडी पकडतो आणि त्याला तुडवत तुडवत खाली आणतो. आता अर्जुन हा महिपतला चांगलाच तुडवत असतो. ते बघून नागेश्वरला राग येतो. नागेश्वर म्हणतो, वकील साहेब काय करताय तुम्ही हे? तो माझा मित्र आहे, तुम्ही त्याला असा हात नाही लावू शकत. अर्जुन म्हणतो, एक मिनिट काका, हा तुमचा मित्र असेल पण हा माझा शत्रू आहे. हा एक गुन्हेगार आहे, पोलीस याच्या मागावर आहेत. पोलिसांना तुरी देऊन तो इकडे तुळजापुरात आला आहे, त्यामुळे आता हा पोलिसांच्या ताब्यात याला मला दिलंच पाहिजे. सायली म्हणते, हो काका, हा एक गुन्हेगार आहे, याने माझ्या आत्याचा खून करण्याचा प्रयत्न केला आहे आणि याने खूप असे गुन्हे केले आहेत, तुम्हाला सांगूही शकत नाही. आता रुद्र म्हणतो, आबासाहेब तुम्ही यात पडू नका, तो त्यांचा प्रश्न आहे, ते बघतील. तुमचा मित्र असला तरी तो एक गुन्हेगार आहे, त्यामुळे तुम्ही एका गुन्हेगाराला मदत करू नका आबासाहेब. आता रुद्र बोलल्यामुळे नागेश्वर शांत असतो. नागेश्वर म्हणतो, जर आता मी बोललो तर रुद्रच्या मनातून मी पडेन, त्यामुळे नकोच, आता मला शांत बसलेलंच बरं. आता महिपत हा त्याच्या कर्माने मरेल. आता अर्जुन महिपतला परत चांगला तुडवतो आणि त्याची गचंडी पकडून तसाच इकडे पनवेलला घेऊन येतो. पनवेलला आल्याबरोबर अर्जुन हा फरफटत पोलिसांच्या ताब्यात घेऊन जातो. पोलीस स्टेशनला आणून त्याला फेकतो आणि म्हणतो, साहेब हा बघा, हाच तो माणूस ज्याच्या मागावर तुम्ही होतात आणि तो तुमच्या हातावर तुरी देऊन हे पनवेल सोडून पळाला होता. तो हा तुळजापूरला जाऊन लपला होता. पोलीस म्हणतात, का आम्ही इकडे एवढं पहारा ठेवला, एवढा बंदोबस्त केला त्याच्या घराच्या बाहेर, हा आलाच नाही, हा तुळजापूरला पळाला होता का? आता याला कशी सरळ करतो ना बघा. अर्जुन म्हणतो, याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ना ते बघा. आता शेवटी अर्जुन आणि सायलीने महिपतला फरफटत तुळजापुरातून पनवेलला आणलेलं असतं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. इकडे साक्षीला काही समजत नसतं की अण्णा कुठे गेले आहेत. ती सारखे फोनवर फोन करत असते, पण आता महिपतचा फोन लागत नसतो. आणि आता टीव्हीवर बातमी येते, महिपत शिकरेला अटक केली आहे. ती बातमी बघून आता साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते, अण्णांना अटक झाली आहे, शेवटी अण्णा सापडले, नक्की काय चाललंय हे? एवढे दिवस अण्णांचा फोन लागत नव्हता, अण्णा होते कुठे? साक्षी तशीच आता पोलीस स्टेशनला जाते. पोलीस स्टेशनला आल्यावर बघते तर काय, अण्णांना चांगलीच म्हणजे महिपतला पोलीस थर्ड डिग्री देत असतात. महिपत ओरडत असतो, ते बघून साक्षीला त्रास होत असतो. आता काय करावं हे साक्षीला समजत नसतं. तर आता साक्षी महिपतला सोडवेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.